आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
SQM कंपनीतर्फे सोन्याळ येथे डाळिंब पीक सत्र उत्साहात. विद्राव्य खत क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी SQM यांच्या वतीने सोन्याळ येथे डाळिंब पीक सत्राचे आयोजन करण्यात आले. परिसरातील शेतकऱ्यांनी या मार्गदर्शन सत्रास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी कंपनीचे मुख्य अधिकारी तथा डाळिंब तज्ज्ञ रवींद्र गडवाजे यांनी डाळिंब पिकातील बहर व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, तेल्या बिब्याचे नियंत्रण तसेच अल्ट्रासोल ब्रँड खताचा योग्य वापर याविषयी सखोल व शास्त्रीय मार्गदर्शन केले. योग्य नियोजन, संतुलित खत व्यवस्थापन आणि कीड नियंत्रण तंत्राचा अवलंब केल्यास उत्पादनात व गुणवत्तेत वाढ होते, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात सोन्याळ, उडगी, अंकलगी, कुलालवाडी आदी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी विविध प्रश्न विचारून तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेतले. यावेळी कंपनीचे राज्य व्यवस्थापक महांतेश कराजनगी, प्रतिनिधी तुषार शिंचे व अभिजित पडळकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रतीक भंडे यांनी केले. या पीक सत्रामुळे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळून उत्पादन वाढीस चालना मिळणार असल्याचे मत उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.